मुलांचे रंगात न्हाऊन पकपक पकाक, चौके हायस्कूलमध्ये धुलिवंदनाचा आनंदोत्सव. राधानगरी तालुक्यातील न्यू इंग्लिश स्कूल मानबेटपैकी चौके शाळेत धुलिवंदनाचा रंगोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आहे. मुलामुलींनी गुलालाची उधळण करत एकमेकांवर रंग टाकत आनंद लुटला. या सोहळ्यानं संपूर्ण परिसर रंगीत झाला होता. होळीच्या पार्श्वभूमीवर आणि रंगपंचमीच्या पूर्वसंध्येला शाळेच्या व्यवस्थापनानं विद्यार्थ्यांसाठी खास रंगपंचमी साजरी करण्याची योजना आखली. यामध्ये सर्व विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. शाळेच्या प्रांगणात विद्यार्थी नैसर्गिक गुलाल रंग एकमेकांवर उधळत आनंदाने न्हावून निघाले. मुलांच्या आनंदी हसण्याचा आवाज आणि त्यांच्या उत्साहानं संपूर्ण परिसर रंगमय झाला होता. मुख्याध्यापक SM Khadke यांनी विद्यार्थ्यांना होळी आणि रंगपंचमीच्या महत्त्वाविषयी माहिती दिली. हा केवळ रंगांचा सण नाही, तर प्रेम, बंधुता आणि आनंद साजरा करण्याचा दिवस आहे, असं त्यांनी सांगितलं. या रंगोत्सवात शिक्षकांनीही विद्यार्थ्यांसोबत रंग खेळला आणि त्याचा आनंद द्विगुणित केला. विद्यार्थ्यांना गुलाल सुरक्षितपणे कसा वापरावा, कोणते रंग वापरावेत आणि पर्यावरणपूरक सण कसा साजरा करावा याबाबतही सर्व शिक्षकांकडून मार्गदर्शन करण्यात आलं. विद्यार्थ्यांनी पारंपरिक पद्धतीनं पर्यावरणपूरक सण कसा साजरा करावा याबाबतही मार्गदर्शन करण्यात आलं. विद्यार्थ्यांनी पारंपरिक पद्धतीनं होळी रे होळी अशा गाण्यांवर नाचत आणि गुलाल खेळत हा आनंदोत्सव साजरा केला. यावेळी विद्यार्थ्यांनी नैसर्गिक रंगांचा वापर करून होळी खेळण्याचा संकल्प केला. मुख्याध्यापक SM Khadke यांनी केमिकलयुक्त रंगांऐवजी पर्यावरणपूरक रंगांचा वापर करा आणि पाणी वाया घालवू नका असा महत्त्वाचा संदेश दिला. या आनंदोत्सवाबद्दल अनेक विद्यार्थ्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. पालकांचा सकारात्मक प्रतिसाद. या कार्यक्रमाबद्दल पालकांनी शाळेच्या व्यवस्थापनाचे आणि शिक्षकांचं कौतुक केलंय. मुलांना अशा प्रकारे सण साजरा करू देणं हा खरोखर चांगला उपक्रम आहे, असं एका पालकाने सांगितलंय. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेच्या शिक्षकांसह कर्मचारी वर्गानं विशेष परिश्रम घेतले. विद्यार्थी गुलालात न्हावून निघाल्यावर संपूर्ण परिसर रंगमय झाला होता. हा उत्सव विद्यार्थ्यांच्या आठवणीमध्ये कायम राहील, असं शिक्षकांनी सांगितलं. या रंगोत्सवामुळे विद्यार्थ्यांमध्ये उत्साह आणि आनंद द्विगुणित झाला. शाळेने पर्यावरणपूरक रंगांचा वापर करण्याची सूचना केली होती आणि पाण्याची बचत व्हावी यासारख्या महत्त्वाच्या सामाजिक संदेशांमुळे हा उत्सव अधिक खास ठरला. भविष्यातही असेच कार्यक्रम आयोजित व्हावेत, असा आमचा मानस मुख्याध्यापक SM Khadke यांनी बोलून दाखवला. आजचा दिवस खूप खास होता. आम्ही सर्वांनी खूप मजा केली. आम्हाला रंगांची उधळण तसंच गुलाल खेळण्याची मजा आली आणि शिक्षकांनी आम्हाला या सणाचं महत्त्व समजावलं, असं विद्यार्थिनी दीपाली कदम यांनी सांगितलं.